हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार चार फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. शेवटी सखीने सरकारच्या नाकावर टिच्चून सरकारच्या बंगल्यात गृहप्रवेश केला आहे आणि हा गृहप्रवेश करताना तिने सरकारला असे असे खडे बोल सुनावले आहेत ज्यामुळे सरकारची चांगली जिरली आहे. सरकार ही रागारागाने निघून जात होती, पण सखी तिला म्हणाली, सरकार तुम्हाला मला ओवाळावंच लागेल, कारण मी तुम्हाला हरवलंय, मी खूप मोठा तीर मारलाय, मी जिंकलीये. त्यामुळे सरकारने सुद्धा हार मानली आणि विचार केला, अजून सुद्धा सत्तेची चावी, संपूर्ण प्रॉपर्टी या सखीच्याच नावावर आहे आणि मला तिच्या वाकड्यात जाऊन चालणार नाही. त्यामुळे पहिल्यांदाच सरकार ही कोणासमोर तरी झुकलीये आणि हे पाहून कान्हासुद्धा चांगलाच खुश झालाय आणि खरंच सखीने कमाल केली असं त्याला सुद्धा वाटलं. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सरकार खूप चिडलेली असते. ती परशुराम, मीनाक्षी आणि गौतमला म्हणते, तुम्हाला सगळ्यांना खूप आनंद झालाय ना, कारण मी हरलीये आणि सखी जिंकलीये. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा जंगलात सिंह हा दोन पावले मागे जातो ना, तेव्हा तो घाबरलेला नसतो, तर त्याला मोठी झेप घ्यायची असते म्हणून तो दोन पावले मागे जातो. आणि मी सुद्धा आता मोठी झेप घेणार आहे त्या सिंहासारखी. आणि तुमच्यासाठी आज जरी मी हरले असले आणि सखी जिंकली असली, पण मीच सरकार आहे, मीच सरकार होते आणि मीच सरकार राहणार आहे. या घरात फक्त माझंच चालतं, मी जसं म्हणेल तोच कायदा, तसंच वागायचं, तसंच जगायचं आणि माझ्यापासून तुमची सुटका नाहीये हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्यामुळे परशुराम, मीनाक्षी, गौतम चांगलेच घाबरतात. सरकार चिडून म्हणते, सखीचा मला काहीच फरक पडत नाही, सखी जिंकली काय आणि हरली काय याचं मला काही देणं घेणं नाहीये. ती घरात असली काय, घरात नसली काय, त्याचाही मला फरक पडत नाही. आणि येऊ द्या ना तिला, मी सुद्धा तिला आता दाखवते की सरकार काय चीज आहे. मी वेट करतेय, I am waiting असं म्हणून सरकार ही आपला वेगळाच प्लॅन बनवते. त्यामुळे गौतम, परशुराम, मीनाक्षी चांगलेच घाबरतात की आता सरकारच्या डोक्यात नेमकं चाललंय तरी काय. तर इकडे सखी सदन चाळीत सखी आपली बॅग भरत असते, ती तिच्या खोलीमध्ये असते. आता सरकारच्या घरी जायची तिची तयारी सुरू असते, परंतु तिची इच्छा नसते. तिला या चाळीने, या रूमने, या खोलीने खूप काही दिलंय आणि ती त्याच आठवणींमध्ये रंगून गेलेली असते. कपडे भरत असताना ती डोळे भरून या संपूर्ण खोलीकडे पाहते. तसं पाहायला गेलं तर सखीच्या बंगल्यामध्ये तिचं जे बाथरूम आहे ते सुद्धा या खोलीपेक्षा मोठं आहे. इतकं भारी मोठं लक्झरियस घर. पण सखी मागील एक महिन्यापासून या खोलीत राहत होती आणि ती या खोलीच्या प्रेमात पडली आहे. या खोलीकडे नजर भरून पाहत असताना तिला आठवतं, पहिल्या दिवशी जेव्हा कान्हाने तिला या खोलीत आणलं होतं तेव्हा खोलीचा दरवाजा उघडताच तिला या संपूर्ण खोलीत फक्त पसारा पसारा आणि पसाराच दिसला होता आणि ती कान्हावर खूप चिडली होती आणि त्याला जाब विचारला होता, याला घर म्हणतात का? किती हा पसारा, किती पसारा करून ठेवलाय. हे सगळं आठवून सखीच्या चेहऱ्यावर स्माईल येते. त्यानंतर सखीला आठवतं की जेव्हा तिला या घरात खूप गरम होत होतं तेव्हा कान्हाने तिला टेबल फॅन लावून दिला होता, पण या टेबल फॅनच्या आवाजामुळे तिला झोपच येत नव्हती आणि तिने आपल्या कानाला तोंडाला स्कार्फ बांधला होता आणि मग ती झोपली होती, हे सखीला आठवतं. त्यानंतर तिला ऑमलेट बनवता येत नव्हतं, पण कान्हाने तिला ऑमलेट बनवायला शिकवलं. दोघांनी एकत्र सेल्फी काढला होता, व्लॉग बनवला होता, हे तिला आठवतं. त्याचबरोबर सखी आणि कान्हा या दोघांपैकी कुणी पाणी भरायला जायचं यावरून त्या दोघांमध्ये स्पर्धा झाली होती. दोघांनी या काचेच्या भांड्यामध्ये बॉल फेकले होते, हे सगळं तिला आठवतं. सखी खूप इमोशनल होते, या सगळ्या गोष्टी आठवत असते आणि आपल्या छोट्याशा खोलीकडे डोळे भरून पाहत असते. तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते, त्याचबरोबर डोळ्यात पाणीसुद्धा असतं. तेवढ्यात कान्हा तेथे येतो आणि विचारतो, काय सखी मॅडम, कसला विचार करताय? सखी स्माईल करते आणि त्याला सांगते, या चाळीचा, या घराचा विचार करतेय. कान्हा, एक महिन्यांपूर्वी जेव्हा मी या चाळीत आले होते, तू मला या घरी घेऊन आला होता ना, तेव्हा ही फक्त माझ्यासाठी एक खोली होती, पण आज हे माझ्यासाठी एक घर आहे, ज्या घराने मला खूप काही दिलंय, आयुष्यभराच्या आठवणी दिल्या आहेत. कान्हासुद्धा इमोशनल होतो. सखी या खोलीबद्दल, या घराबद्दल भरभरून बोलत असते आणि म्हणते, कान्हा, माझी इच्छाच होत नाहीये इथून जाण्याची, पण आता जावं लागणार आहे. खरंच या चाळीने मला किती काही दिलंय, प्रेम दिलंय, मला नवीन नवीन गोष्टी शिकवल्या आहेत, आपुलकी दिली आहे, जे मला त्या सरकारच्या घरात कधीच भेटत नव्हतं. कान्हा विचारतो, झाली का तुमची बॅग भरून? तर सखी सांगते, हो माझी बॅग भरून झालंय, तू सुद्धा तुझी बॅग भर. तर कान्हा विचारतो, माझी बॅग कशाला भरायची, मी तुम्हाला फक्त सोडायला येतोय, मी येथे परत येणार आहे. सखीला मोठा धक्काच बसतो. सखी विचारते, तू माझ्याबरोबर येणार नाहीयेस का? तर कान्हा म्हणतो, तुमच्याबरोबर येऊन काय फायदा, आज मी तुम्हाला तेथे सोडायला येईल आणि मग उद्या तुमचा वकील घटस्फोटाचे पेपर्स घेऊन येथे येईल, मी त्या पेपर्सवर सह्या करणार आणि मग आपली भेट सरळ कोर्टातच होणार घटस्फोटाच्या सुनावणीसाठी. सखीला खूप वाईट वाटतं. ती चिडून म्हणते, बस झालं कान्हा, येथे मी चांगल्या आठवणी जागवतीये की मागील एक महिना आपण दोघे किती आनंदात होतो, किती चांगले चांगले क्षण आपण एकत्र घालवलेत आणि तू मला या रियालिटीची जाणीव कशाला करून देतोयस? जे घडायचं ना ते उद्या घडेल, पण आज मला हे क्षण, हा आनंद जगून घेऊ दे आणि जा तुझी बॅग घेऊन ये, त्यात तुझे कपडे भर, तू माझ्याबरोबर तिकडे येतोय. तर कान्हा विचारतो, तुमच्या बॅगमध्ये जागा नाहीये का? तुमच्या बॅगमध्येच माझे कपडे भरा. तर सखी तोंड वाकडं करते आणि म्हणते, यात माझेच कपडे मावत नाहीये, तू तुझी दुसरी बॅग आण. कान्हा विचारतो, पण माझ्याकडे बॅगच नाहीये, बॅग कोठे? तर सखी त्याला इशारा करते, पहा तिकडे कपाटावर बॅग आहे, ती बॅग घेऊन ये. आणि ती जाऊ लागते. तर कान्हा चांगलाच घाबरतो, कारण या बॅगमध्ये कान्हाने संपूर्ण कामत कुटुंबियांचे फोटो ठेवलेले असतात, त्याचे सगळे सिक्रेट्स त्यामध्ये असतात. कान्हा म्हणतो तुम्ही थांबा, त्याच्यावर खूप धूळ असेल, मी घेऊन येतो. आणि कान्हा ही बॅग खाली काढतो. सखी त्याची बॅग भरत असते. कान्हा तिच्याकडे पाहतो की सखीचं लक्ष नाहीये. तो बॅग उघडतो तर या बॅगमध्ये कामत कुटुंबियांचे फोटो, कात्रणं सगळी माहिती असते. सखीला हे दिसायला नको, त्यामुळे कान्हा लगेचच गुपचूप आपले सगळे कपडे या फाईल्सवर, या सगळ्या कात्रणांवर ठेवून देतो. त्यामुळे सखीला यामध्ये नेमकं काय आहे ते दिसतच नाही. कान्हा बॅग भरतो आणि सखीला विचारतो, चला सखी मॅडम निघायचं का? सखी म्हणते हो, दुसरा पर्याय नाहीये, जावंच लागेल. हे दोघेही आपली बॅग हातात घेतात आणि त्यांच्या रूममध्ये जे देवाचं देऊळ असतं त्याच्यासमोर येतात. सखी आणि कान्हा देवासमोर हात जोडतात. तेव्हा सखी ही देवाला सांगते, परमेश्वरा, मी जेव्हा या घरात पहिल्यांदा आले होते तो सुद्धा तुझा संकेतच होता. मी येथे का आलीये, पुढील एक महिना काय होईल मला काहीच माहीत नव्हतं, फक्त माझा तुझ्यावर विश्वास होता. आणि आजसुद्धा मी या घरातून बाहेर जातीये तर यानंतर पुढे काय होईल मला काहीच माहिती नाहीये. मी फक्त तुझ्यावर विश्वास ठेवतीये, जे होईल ते चांगलंच होईल आणि चांगलंच होऊ दे. सखी देवाकडे हेच मागते. तर कान्हासुद्धा देवासमोर हात जोडतो आणि विचार करतो, हे परमेश्वरा, सखीबरोबर जो काही वेळ घालवलाय ना तो मला खूप आवडलाय आणि मला त्यांच्याबरोबर असंच जगत राहायचंय, यामध्ये कोणताच ब्रेक येऊ नये असं मला वाटतं. असं म्हणतात की आयुष्यात ब्रेक यायला हवा, पण मला सखीबरोबरच्या आयुष्यातून, या साथीतून कधीच ब्रेक घ्यायचा नाहीये आणि मला सखीबरोबर नेहमीच असं आनंदाने राहायचंय. सखी त्याला विचारते, कान्हा तू देवाकडे काय मागितलंस? तर कान्हा सांगतो, मी देवाकडे मागितलंय पण मी तुम्हाला नाही सांगणार, कारण असं म्हणतात ना, देवाकडे आपण जे मागितलं ते कोणाला सांगायचं नसतं, नाहीतर देव ती इच्छा पूर्ण करत नाही. आणि त्याच वेळेस मंदिरातील लाईट ब्लिंक होते. सखीला खूप आनंद होतो आणि सखी म्हणते, पाहिलंस का कान्हा, देवाने आपला संकेत दिलाय, आपण जी इच्छा मागितली ना ती नक्की पूर्ण होणार आहे, आपल्या दोघांच्या इच्छा पूर्ण होणार आहे. कान्हा खुश होतो आणि म्हणतो, चला सखी मॅडम, आता जाण्याची वेळ झाली आहे. आणि हे दोघेही रूमच्या बाहेर जाऊ लागतात. परंतु सखी खूप इमोशनल झालेली असते. आता आपण ही चाळ सोडून चाललोय, ही खोली सोडून चाललोय, म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती रडू लागते. बॅकग्राऊंडमध्ये lapandav या मालिकेचं टायटल सॉन्ग सुरू असतं. फ्रेंड्स, हा सीन खरंच खूप इमोशनल आहे. सखी इतकी मोठी उद्योगपतीची मुलगी जी एखाद्या राजकुमारीसारखी आयुष्य जगली आहे, पण या चाळीत फक्त एक महिनाभर ती राहिली, राहिलीच नाही तर सगळ्या लोकांची मनं जिंकली, सगळ्यांवर प्रेम केलं आणि आता या चाळीतून जाताना तिला जाण्याची इच्छाच होत नाहीये, तिचा पाय या खोलीच्या बाहेर निघत नाहीये. पण शेवटी प्रत्येक गोष्टीचा अंत असतोच असा विचार करून सखी ही रूम बाहेर जात असते. तिच्या डोळ्यात पाणी येतं, ती डोळे पुसते आणि पुन्हा एकदा या खोलीकडे डोळे भरून पाहते, चहूबाजूने पाहते. कान्हा हा दरवाजाजवळ उभा असतो. सखी ही कशीबशी हळूहळू पाऊल टाकत या खोलीच्या बाहेर निघते. कान्हाला सुद्धा समजतं की सखीला वाईट वाटतंय आणि ही चाळ, ही खोली सोडून जायची तिची इच्छा नाहीये. सखी रूमच्या बाहेर पडते, कान्हा दरवाजा लावून घेतो आणि सखी आणि कान्हाचा या चाळीतला, या खोलीतला प्रवास येथेच संपतो. या रूममध्ये शेवटी काहीच राहत नाही. पण चाळीतली सगळी माणसं बाहेर जमा झालेली असतात. कान्हा आणि सखी हे दोघेही आपापल्या बॅगा घेऊन बाहेर येतात. तेव्हा कान्हा आणि सखीचा या चाळीतला शेवटचा दिवस आहे, त्यामुळे सगळे खूप इमोशनल झालेले असतात. सखीला पाहून दाभाडे मावशी रडू लागते आणि म्हणते, सखी जर मला माहीत असतं ना तू या चाळीत फक्त तीस दिवसांसाठी आली आहेस, तर या तीस दिवसांमध्ये मी आयुष्यभराच्या आठवणी जपून ठेवल्या असत्या. माझी संपूर्ण माया तुला दिली असती, माझं संपूर्ण प्रेम तुला दिलं असतं. दाभाडे मावशी खूप दुःखी होते, रडू लागते, प्रेमाने सखीच्या गालांवर हात ठेवते. सखीच्याही डोळ्यात पाणी येतं. तेव्हा सानप काकू पुढे येतात आणि म्हणतात, सखी तू आमच्या मुलांसाठी खूप काही केलंय. आमची मुलं आता फाडफाड इंग्रजी बोलायला लागली आहेत फक्त तुझ्यामुळे. खरंच आम्ही तुला खूप मिस करू. दुसऱ्या बायकासुद्धा इमोशनल होतात, रडू लागतात, लहान मुलं रडू लागतात. दुसरी बाई म्हणते, खरंच सखी तू एवढ्या लवकर आम्हाला सोडून जातीयेस, आमचा विश्वासच बसत नाहीये. अजून तुला इथे राहता आलं असतं तर किती छान झालं असतं. जान्हवीसुद्धा इमोशनल झालेली असते. सखी म्हणते, मला सुद्धा तुम्हाला सोडून जाण्याची इच्छा नाहीये, पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. मी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप मिस करेल. तुम्ही मला सगळ्यांनी किती काही शिकवलंय. जेव्हा मी या चाळीत आले होते मला काहीच येत नव्हतं. मला नळावर पाणी भरायचं तुम्ही शिकवलं, मला कपडे कसे धुवायचे ते तुम्ही शिकवलं. जेव्हा आपण संध्याकाळी सगळेजण सगळ्या बायका गप्पा मारायचो तेव्हा किती छान वाटायचं, मी ते मिस करेल. संध्याकाळी चाळीमध्ये लाईट गेल्यानंतर आपण सगळे गाण्याच्या भेंड्या खेळायचो, विविध खेळ खेळायचो, ते सगळं मी मिस करेल. मी आणि कान्हाने कॅरमची कॉम्पिटिशन केली होती, मी त्याला हरवलं होतं, हे मी मिस करेल. नंतर संक्रांत आपण किती छान साजरी केली होती, ते मी मिस करेल. हे सगळं आठवून सखी खूप इमोशनल होते. चाळीतल्या बायकांच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं आणि दाभाडे मावशी रडू लागते. दाभाडे मावशी आपले डोळे पुसते आणि सखीच्या हातामध्ये चक्क बाळ गोपाळ देते. सखी विचारते, मावशी हे कशाला? तर दाभाडे मावशी सांगते, नवीन लग्न झालेल्या जोडप्यांना हे द्यायचं असतं की आता तुमचा संसार सुखरूप सुरू झालाय ना, सुरळीत सुरू झालाय, मग आता पुढचा विचार करा आणि मनावर घ्या. आणि हे ऐकून कान्हा आणि सखी एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागतात. तर सानप काका म्हणतात, कान्हा आता तू सुद्धा मनावर घे, छोटा कान्हा किंवा छोटी सखी आम्हाला पाहिजे.
कान्हा म्हणतो, ठीक आहे बरं का, अजून काही आहे का? तर सानप काका सांगतात, नाही आता तर एवढंच आहे, काही आठवलं तर व्हॉट्सॲप करतो. हे ऐकून सगळे हसू लागतात. लहान मुलं सखीजवळ येतात आणि म्हणतात, सखी दीदी आम्ही तुला खूप मिस करू, आम्ही तुला सोडून नाही राहू शकत. एक लहान मुलगा तर रडूच लागतो, सगळी लहान मुलं रडू लागतात. सखीच्याही डोळ्यात पाणी येतं, तीही रडू लागते. कान्हा म्हणतो, ए लहान मुलांनो, उगाच तुमच्या सखी दीदी रडू नका, नाही तर तुम्हाला माहिती आहे ना, ती जास्त रडली ना तर तिचं नाक वाहू लागतं. हे ऐकून सखी खूप चिडते आणि म्हणते, कान्हा तुला अजूनसुद्धा जोकच करायचा आहे का? तर कान्हा सांगतो, हो मला जोकच करायचा आहे, कारण तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल मला पाहायची आहे. सखी स्माईल करते. कान्हा तिला म्हणतो, चला सखी मॅडम आता शिट्टी मारा आणि रिक्षा बोलवा. सखी शिट्टी मारते पण तिला शिट्टीच मारता येत नाही. कान्हा म्हणतो, वन्स मोर. सखी पुन्हा एकदा शिट्टी मारण्याचा प्रयत्न करते तर कान्हा तिच्या वतीने जोरात शिट्टी मारतो आणि रिक्षा तेथे येऊन उभी राहते. कान्हा आणि सखी रिक्षाजवळ येतात. सगळेजण त्यांना निरोप देतात. सखी आणि कान्हा रिक्षात बसतात आणि रिक्षा तेथून निघून जाते. या रिक्षाच्या मागे लिहिलं असतं, लेक चालली सासरला. आणि हे पाहून चाळीतले सगळे लोक खूप इमोशनल होतात. दाभाडे मावशी, सानप काकू, चाळीतली सगळी लहान मुलं रडू लागतात आणि सखीला अखेरचा निरोप देतात. फ्रेंड्स, खरंच हा सीन खूप इमोशनल आहे. ज्या चाळीला सरकार एवढी नावं ठेवायची, ज्या चाळीतून सखी पहिल्या दिवशी पळून गेली होती की मला या वाईट ठिकाणी, या अस्वच्छ ठिकाणी राहणं शक्य नाही, त्या चाळीच्या प्रेमात सखी पडलीये आणि आज तेथून जाताना संपूर्ण चाळीलाही तिने रडवलं आणि ती सुद्धा रडली. हा सीन तुम्हालाही आवडेल यात शंका नाही. तर इकडे सरकारच्या बंगल्यावर कुल्फी ही सखी आणि कान्हाच्या स्वागताची तयारी करत असते. ती सखी आणि कान्हासाठी खूप सुंदर रांगोळी काढते, ज्यावर welcome सखी कान्हा असं लिहिलेलं असतं. गौतम तेथे येतो आणि ही रांगोळी पाहून त्याला सुद्धा खूप आनंद होतो. तो सखीचं कौतुक करतो आणि म्हणतो, आज तुझी सखी दिदी येणार आहे, तुझ्यासारखाच मलाही खूप आनंद झालाय. तर इकडे सरकारने मात्र जेवण केलेलं नसतं, ती हरलीये म्हणून ती खूप चिडलेली असते. आणि परशुराम तिला म्हणतो, सरकार तुम्ही जेवून घ्या, नाहीतर तुमची तब्येत बिघडेल. सरकार त्याच्याकडे रागारागाने पाहते आणि म्हणते, तुझी काळजी ना तुझ्याजवळच ठेव, ही काळजी माझ्याकडे आणण्याची काही गरज नाहीये. तेवढ्यात मीनाक्षी चक्क सखीला ओवाळण्याचं ताट घेऊन येते. त्यामुळे सरकारला खूप राग येतो. सरकार चिडून म्हणते, तुझं काय चाललंय ना मला चांगलंच कळतंय, तुला खूप घाई झालीये त्या सखीला ओवाळण्याची, तिला घरात घेण्याची. आत्ताच्या आत्ता हे ताटमध्ये नेऊन ठेवायचं, नाहीतर मी तुझं काय करेल तुला सुद्धा कळायचं नाही. आणि सखी या घरात परत येतीये, तिने काय खूप मोठा तीर नाही मारलाय की तिला ओवाळायचं आणि हे ते करायचं. तेवढ्यात सखी म्हणते, हो मी खूप मोठा तीरच मारलाय, कारण मी सरकारला हरवलंय. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. सखी आणि कान्हा घराच्या दरवाजावर उभे असतात. त्यांना पाहून गौतम, परशुराम, मीनाक्षी, कुल्फी खूप खुश होतात, पण सरकार मात्र चांगलीच चिडते आणि सखी सरकारला म्हणते, सरकार, मी खूप मोठा तीर मारलाय. तुम्ही मला जे चॅलेंज दिलं होतं ना ते चॅलेंज मी पूर्ण केलंय आणि तुमच्या नाकावर टिचून मी येथे आलीये. सरकारला खूप राग येतो. सरकार रागारागाने तेथून जाऊ लागते तर सखी ही जोरात शिट्टी वाजवते, त्यामुळे सरकार जागेवरच थांबते. कुल्फीला खूप आनंद होतो. सखी ही सरकारला म्हणते, काय सरकार, तुम्हाला तुमची हार पचलेली दिसत नाहीये, तुम्ही निघून जाताय, पण तुम्हाला मला ओवाळावंच लागेल, मला ओवाळा आणि मला घरात घ्या, माझं स्वागत करा. सरकार सखीकडे रागारागाने पाहू लागते. कान्हा विचार करतो, मानलं या सखीला, ही सखी चक्क या सरकारला जड जातीये, जी सरकार संपूर्ण जगाला जड जाते, जिला हरवणं सोपं नाहीये, पण सखीने करून दाखवलंय, तिला मानलंच पाहिजे. सरकार खूप चिडते आणि मनातल्या मनात विचार करते, मनस्विनी शांत हो, अजूनसुद्धा सत्तेच्या चाव्या या सखीच्याच हातात आहे. जोपर्यंत या सखीच्या नावावरची प्रॉपर्टी माझ्या नावावर होत नाही तोपर्यंत मला तिच्याशी चांगलं वागावंच लागेल, असं वागून चालणार नाही. एकदा का संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली मग कोण सखी आणि कोण ही मुलगी, मी तिला ओळखसुद्धा देणार नाही, असा विचार करून सरकार ही मीनाक्षीसमोर हात पुढं करते. मीनाक्षी तिच्या हातामध्ये ओवाळण्याचं ताट ठेवते. सरकार ही सखीजवळ आणि कान्हाजवळ येते आणि सखीला विचारते, कसं वाटतंय या घरात परत आल्यावर? तर सखी तिला उत्तर देते, या घरात परत आल्यावर कसं वाटतंय ते तर मी तुम्हाला नंतर सांगेल, पण तुम्हाला हरवून तुमचं चॅलेंज पूर्ण करून मात्र मला खूप भारी वाटतंय, मला खूप आनंद झालाय. सरकार, तुम्हाला आठवतंय का हे चॅलेंज तुम्ही मला दिलं होतं की तू त्या चाळीत एक दिवस नाही राहू शकत, आणि तुम्ही मला त्या चाळीत तीस दिवस राहण्याचं चॅलेंज दिलं होतं, ते सुद्धा तुमचा एकही पैसा न वापरता, आणि मी तुमचं हे चॅलेंज पूर्ण केलंय. त्या चाळीत मी तीस दिवस राहून दाखवलंय, तुमचा एकही पैसा नाही वापरता. या घरातून मी तुमचा एकही रुपया नेला नव्हता आणि मी त्या चाळीत राहून दाखवलंय. तुम्ही मला म्हणाला होतात ती गलिच्छ वस्ती आहे, अशा ठिकाणी तू राहू शकत नाही, पण गलिच्छ तुमचे विचार आहेत, तुमचं मन आहे, तुमचा मेंदू आहे, कारण ते तर प्रेमाचं मंदिर आहे. तेथे सगळ्यांनी मला खूप प्रेम दिलंय, जगायचं कसं हे शिकवलंय. तुमच्या लक्झरियस पॉश बंगल्यामध्ये जे नाही मिळत ना ते मला त्या चाळीने दिलंय. त्यामुळे गलिच्छ तुम्ही आहात, ती लोकं आणि ती चाळ नाहीये. आणि जेव्हा मी इथून गेले तेव्हा माझ्याकडे एक रुपयासुद्धा नव्हता, पण त्या चाळीमध्ये मी राहून दाखवलं, तुमचा एक पैसाही नाही वापरला. तेव्हा गौतमला आठवतं की सखी त्या चाळीत गेल्यानंतर तो सखीला पैसे देण्यासाठी गेला होता, पण सखी त्याला म्हणाली होती, नाही काका, मी हे पैसे नाही घेऊ शकत, कारण मला चीटिंग करायची नाहीये आणि चीटिंग करून हा गेम जिंकायचा नाहीये. त्यामुळे गौतमलाही आनंद होतो.
सखी ही सरकारला एकवीस हजार रुपये दाखवते आणि म्हणते, मी त्या चाळीत स्वतःच्या मेहनतीने हे कमाई केली आहे, तुमचा तर एक पैसाही वापरला नाही, पण आता इथे परत येताना मी एकवीस हजार रुपये घेऊन आले आहे. ही माझ्या आयुष्यातली पहिली स्वकमाई आहे, स्वतःच्या मेहनतीने कमावलेली कमाई आहे. आणि तुम्हाला आठवतंय का, मी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं की जेव्हा दाभाडे मावशी बऱ्या होतील तेव्हा मी तुमच्यासाठी या शहरातली सगळ्यात महागडी मिठाई घेऊन येईल आणि मी ती मिठाई घेऊन आली आहे, असं म्हणून ती चक्क सरकारसमोर ही मिठाई पकडते, पेढ्याचा बॉक्स पकडते आणि पेढा पुढे करते आणि म्हणते, सरकार तोंड गौर करा, मी जे चॅलेंज दिलं होतं ना ते मी नक्कीच पूर्ण करते. सरकारची तळपायची आग मस्तकात गेलेली असते, तिला खूप राग आलेला असतो, पण सखीसमोर ती काहीच बोलू शकत नाही. कान्हा मात्र सखीकडे एकटक पाहतच राहतो की या मुलीच्या हिमतीला सलाम केला पाहिजे, ती चक्क सरकारला भारी पडतीये. आणि आजचा एपिसोड येथेच संपतो. फ्रेंड्स, खरंच lapandav या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. कान्हा जो विचार करतोय ना तो अगदी योग्य आहे. सरकारला हरवणं, तिला जड जाणं हे काही सोपं नाहीये, पण एवढ्याशा सखीने आपल्या आत्मविश्वासाच्या बळावर हे सगळं करून दाखवलंय. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणारे, सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. सखी ही सरकारला एकानंतर एक टोमणे देत असेल, सरकार गप्प उभी राहून ऐकत असेल, पण त्याच वेळेस मीनाक्षी नेहले पे देहला मारणार आणि चक्क सखीसमोर घटस्फोटाचे पेपर्स ठेवणार आणि सखीला म्हणेल, सखी तू या चॅलेंजमध्ये आणखीन एक अट ठेवली होती, जर तू सरकारला हरवलं, चॅलेंज पूर्ण केलं तर तू कान्हाला घटस्फोट देशील, हे घे पेपर्स आणि सह्या कर. त्यामुळे सखीला जबर धक्काच बसेल. सरकार मात्र खूप खुश होईल, कारण सरकारला माहिती आहे की सखी ही कान्हाच्या प्रेमात पडली आहे आणि ती कान्हाला घटस्फोट देऊ शकत नाही. म्हणजे सखी ही जिंकून सुद्धा हरली आहे आणि सरकार ही हरून सुद्धा जिंकली आहे. मग आता सखीचा निर्णय काय असेल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.